बघा मित्रांनो, आज वांगी या ठिकाणी आलेलो आहे आपण. तर ज्यांनी या केळी पिकाला आता 4 महिने झाले तर मित्रांनो, तर 4 महिने झाले तर बुंदा बघू शकता तुम्ही, केळीचा बुंदा कसा झालेला आहे. तो काही बुंदा आहे आणि उंची वगैरे बघा, पण 4 महिन्याची केळी मित्रांनो ही उंची पण बघू शकताय तुम्ही. जबरदस्त असा रिझल्ट आला आपल्या इंडिया ॲग्रोचा. बुंदा वगैरे तुम्ही चेक करू शकता, हे बुंदा आहे मित्रांनो. 4 महिन्यामध्ये जर एवढा रिझल्ट असेल आपल्या इंडिया ॲग्रोचा तर एक नंबर रिझल्ट आहे आपल्या इंडिया ॲग्रोमध्ये. तर मित्रांनो बघा, असंच जबरदस्त रिझल्ट प्रत्येक शेतकऱ्याला येणार आहे आणि येतोय पण. तर बघा मित्रांनो, प्रत्येकाने हो का, प्रत्येक केळीचा बुंदा तुम्ही बघू शकताय, हे बुंदा आहे. आणि बघा, ह्याच एकच शेजारी शेत आहे. तर हे शेजारीच्या शेतामध्ये त्यांनी प्रोडक्ट ॲक्च्युली आता हे आपलं प्रोडक्ट वापरलेला रिझल्ट आहे मित्रांनो. पण बघा आता इथून पुढं ह्या केळीला प्रोडक्ट आपलं दिलेलं नाही, ह्याचा रिझल्ट तुम्ही बघू शकता. ह्याचा बुंदा वगैरे ह्याला आपलं प्रोडक्ट दिलेलं नाही मित्रांनो. ह्याची उंची पण बघू शकता तुम्ही, उंची बघा, ही उंची आहे. म्हणजे एवढा रिझल्ट दोन्हीमध्ये फरक आहे. ह्याचा बुंदा बघा कसा आहे केळीमध्ये. बघा मी आलो इथं स्वतः, म्हणजे उंची माझी एवढीच केळी, तिथं पलीकडल्या केळीमध्ये घुसता येत नव्हतं. म्हणजे ह्याला आपलं प्रोडक्ट दिलेलं नाही मित्रांनो. म्हणजे एवढा जबरदस्त असा रिझल्ट लागलेला आहे. बुंद्यामध्ये खूप फरक आहे दोन्हीमध्ये. तर जय हिंद, जय माय लाईफस्टाईल.